महायुतीच्या शपथविधी सोहळ्याला सुरुवात झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रिय गृहमंत्री अमित शाह आणि भाजपशासित राज्यातील मुख्यमंत्री या शपथविधीस्थळी दाखल झाले. या सोहळ्यात devendra fadnavis मुख्यमंत्रीपदाची तर अजित पवार, एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. या शपथविधीआधी devendra fadnavis यांच्या पत्नी Amruta Fadnavis यांनी प्रतिक्रिया दिली. त्या या शपथविधीवर नेमकं काय बोलल्या ते जाणून घेऊयात. Amruta Fadnavis माध्यमांशी बोलत होत्या. यावेळी फडणवीस यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या शपथविधीवर बोलताना Amruta Fadnavis म्हणाल्या की devendra फडणवीसांना त्यांच्या मेहनतीचं फळ मिळालं आहे. महायुती आता एकत्रित आहे, त्यामुळे महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी त्यांची वाटचाल आजपासून सुरू केलेली आहे, याचा मला आनंद असल्याचं त्यांनी सांगितलं. पुढे Amruta Fadnavis म्हणाले की devendra फडणवीसांचे जीवन संघर्षमय राहिले आहे. मी त्यांना जवळून पाहिलेलं आहे. ते जे काही ठरवतात ते करून दाखवतात, अशी त्यांची जिद्द आहे. त्यांच्यात जिद्द, चिकाटी, धीर असे गुण आहेत. त्यांच्या जिद्द आणि चिकाटीमुळे आज ते इथपर्यंत पोहोचले, असे कौतुक Amruta Fadnavis यांनी केलं. तसेच महाराष्ट्रासाठी त्यांना खूप काम करायचं आहे, त्यांना आपल्याला साथ द्यायची आहे, असे देखील Amruta Fadnavis म्हणाले आहेत. तसेच devendra fadnavis यांचं मुख्यमंत्रीपद 2019च्या निवडणुकीनंतर हुकल्यानंतर त्यांनी मी पुन्हा येईन असे विधान केलं होतं. या विधानावर बोलताना Amruta Fadnavis म्हणाले की devendra फडणवीसांना मुख्यमंत्री पदाची खुर्ची मिळवण्यासाठी परत यायचं नाही आहे, तर लोकांचा त्यांच्यावर विश्वास आहे. ते जे महाराष्ट्रासाठी करू शकतील ते कुणीही करू शकणार नाही आणि लोकांच्या विश्वासामुळे ते पुन्हा येतात, याचाच मला आनंद असल्याचं Amruta Fadnavis यांनी सांगितलं आहे.